Rahaupdatenews.
लाडक्या बहिणीनं करंट दिले म्हणून आम्ही सगळ्या चारी मुंड्या चित्त केले. चाळीसगाव शिवसेनेची पालकमंत्री म्हणून संपूर्ण जबाबदारी मी घेतो व चाळीसगावला जी जी मदत लागेल ती मी करणार. आम्ही सर्व शिव सर्वसामान्य शिवसैनिकांमधून पुढे आलेलो कार्यकर्ते आहोत. तळागाळातील शिवसैनिकांची अडचण मला कळते. शिवसेनेशी गद्दारी नव्हे तर बाळासाहेबांच्या विचारांशी एकरूप होऊन आम्ही भगव्याशी इमान राखण्याचं काम केलंय. म्हणूनच आम्ही इतरांना चारी मुंड्या चित्त करून पुन्हा निवडणुकीत विजय मिळवलाय. चाळीसगाव तालुका शिवसेनेला जी जी मदत लागेल ती मी येणाऱ्या काळात करणारच आहे. पालकमंत्री म्हणून चाळीसगावची संपूर्ण जबाबदारी मी घेणार असल्याचं प्रतिपादन चाळीसगाव येथील मेळाव्यात जिल्ह्याचे पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी केले. महाराष्ट्र राज्याचे लाडके माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त चाळीसगाव शिवसेनेच्या वतीनं नामदार गुलाबराव पाटील यांच्या उपस्थितीत चाळीसगाव तालुक्यातील एकसष्ट कॉमन मॅन लोकांचा सन्मान सोहळा शिवसेनेच्या वतीनं करण्यात आला. या चाळीसगाव तालुक्यातील ज्येष्ठ शिवसैनिक, बांधकाम कामगार, घरकाम करणाऱ्या महिला, भाजीपाला विक्रेते, महिला, बस ड्रायव्हर, कामगार, कर्मचारी, भाजीपालिका, सफाई कामगार अशा सर्वसामान्य व्यक्तिमत्वांचा सन्मान सोहळा राजपूत मंगल कार्यालयामध्ये पार पडला.
संपून जातो त्यावेळेस मला तरी असं वाटतं की माणूस हा कुठल्याच लायकीचा राहत नाही. माणूस किती मोठा झाला, वडाचं झाड किती मोठं झालं तरी त्याची पारंबी ही जमिनीशी असते आणि ज्याची पारंबी जमिनीशी असते ते वडाचं झाड किती मोठं असलं तरी लोकांच्याही लक्षामध्ये येतं की नाही रे, झाड किती मोठं असलं तरी ते झुकून आहे, जमिनीशी आहे.
यावेळी चाळीसगाव तालुक्याचे आमदार महेश चव्हाण, शिवसेना जिल्हा प्रमुख राजेश पाटील, शिवसेना शहर प्रमुख दगड गुंजाळ, शिवसेना प्रवक्ते प्रदीप देशमुख, डॉक्टर सुनील राजपूत, रामचंद्र जाधव, शिवसेना नेते गजानन पाटील व शिवसेना तालुका राहुल पाटील, शहर प्रमुख सागर चौधरी, अनिल जाधव, शेखर कपूर, सोमनाथ चौधरी, महेंद्र पाटील, रवी पवार, अध्यक्ष पवार, हरिदास चौधरी, सुवर्णा राजपूत, विनोद जाधव, आकाश जाधव, दीपक कुमावत, विनोद पाटील, अजय राजपूत, रोहित नवले, दीपक गुंजाळ, संजय पाटील, गोसावी यांच्यासह शिवसेना, युवा सेना, महिला आघाडीचे प्रमुख पदाधिकारी उपस्थित होते.
आणि आमच्यासारखे कार्यकर्ते जमिनीवर असल्यामुळेच आज या ठिकाणी निवडून येण्याकरता एक वेळेस माणूस निवडून येतो, सोपं असतं पहिल्या वेळेस निवडून येणं, दुसऱ्या वेळेस निवडून येणं फार कठीण असतं. पहिल्या वेळेस तर माणूस अँटी इन्कम्बन्सी असते, लोकप्रतिनिधीवर नाराजी असते, म्हणून नवीन चेहरा पाहिजे असतो तर लोक निवडून देतात. पण दुसऱ्या वेळेस निवडून येणं फार कठीण काम असतं. आणि म्हणता पाहिजे की आम्हाला गद्दार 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 म्हणून संपून जातो.
Bureau report, Rahaupdatenews, Chalisgaon.
त्यावेळेस मला तरी असं वाटतं की माणूस हा कुठल्याच लायकीचा राहत नाही. माणूस किती मोठा झाला, वडाचं झाड किती मोठं झालं तरी त्याची पारंबी ही जमिनीशी असते आणि ज्याची पारंबी जमिनीशी असते ते वडाचं झाड किती मोठं असलं तरी लोकांच्याही लक्षामध्ये येतं की नाही रे, झाड किती मोठं असलं तरी ते झुकून आहे, जमिनीशी आहे. आणि आमच्यासारखे कार्यकर्ते जमिनीवर असल्यामुळेच आज या ठिकाणी निवडून येण्याकरता एक वेळेस माणूस निवडून येतो, सोपं असतं पहिल्या वेळेस निवडून येणं, दुसऱ्या वेळेस निवडून येणं फार कठीण असतं. पहिल्या वेळेस तर माणूस अँटी इन्कम्बन्सी असते, लोकप्रतिनिधीवर नाराजी असते, म्हणून नवीन चेहरा पाहिजे असतो तर लोक निवडून देतात. पण दुसऱ्या वेळेस निवडून येणं फार कठीण काम असतं.
आणि निवडणूक पाहिली की आम्हाला गद्दार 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 म्हणून लोकांनी चिडवलं. हे शिवसेना प्रमुख कार्यकर्ते राहिलेले नाही, शिवसेना प्रमुखांच्या तालीमधले कार्यकर्ते राहिले नाही. यांनी शिवसेना पक्षाशी गद्दारी केली, पण आम्ही शिवसेना पक्षाशी गद्दारी केली नाही. आम्ही भगव्याशी एकनिष्ठ राहिल्यामुळे जेवढे आमदार आम्ही फुटलो होतो तेवढेचे तेवढे आमदार निवडून आले आम्ही या जळगाव जिल्ह्यात. हा आमचा रेकॉर्ड आहे. सांगायचा अर्थ असा आहे की आम्ही तत्वाशी कधी फारकत घेतली नाही. ज्यांनी तत्वाशी फारकत घेतली त्यांची स्थिती आज या महाराष्ट्रामध्ये काय आपण बघतोय. आम्ही रक्ताचं पाणी करून ही शिवसेना वाढवली. हा जो गुलाबराव पाटील दिसतोय, या जळगाव जिल्ह्यामध्ये जेवढ्या शाखा आहेत गणेश राणाजी नंतर सगळ्यात जास्त जर शाखा कोणी केल्या असतील मंगेश दादा, तर या गुलाबराव पाटलांनी केलेल्या आहेत. असा कुठला तालुका नाही, त्यावेळेस एकच जिल्हा प्रमुख असायचा. रावेर टू चाळीसगाव एवढा प्रवास मी त्या काळामध्ये वयाचा सव्वीस वर्षाचा असताना मी शिवसेनेचा जिल्हा प्रमुख झालो आणि पाच वर्ष संघटना बांधण्याकरता ठिकाणी प्रयत्न केला. मग बैलगाडी, मी तर आता रावसाहेबांना आम्ही बरोबरच होतो त्यावेळेस, बैलगाडीवर आम्ही शाखा केल्या, ट्रॅक्टरवर जाऊन शाखा केल्या, सायकलीवर जाऊन शाखा केलेल्या आहेत, रात्रंदिवस मोटरसायकलीवर आमच्या शाखा व्हायच्या. सांगायचा अर्थ असा आहे की संघटना ही अशीच काही उभी राहिली नाही. ही संघटना आम्ही रक्ताचं पाणी उभं करून उभी केली. मग जर एवढं संघटनेची ताकद होती तर ही ताकद कोणामुळे होती? तर वंदनीय शिवसेना प्रमुखांमुळे होती. शिवसेना ज्या गोष्टी सांगायचे त्या गोष्टी आम्ही अंमल करायचो. शिवसेना प्रमुखांचे सांगितलेले सगळे वाक्य आमच्या लक्षात आहे. शिवसेना प्रमुख म्हणाले होते की जर काँग्रेसची युती झाली तर मी माझं दुकान बंद करून टाकेन, पण मी काँग्रेसची युती करणार नाही. ज्या दिवशी आमच्या नेतृत्वाने काँग्रेसच्या पक्षाशी युती केली त्याच दिवशी आम्ही ठरवून घेतलं की आम्हाला उठाव करायचा आहे आणि तो उठाव आम्ही सुरत मार्गे गुवाहाटी जाऊन उठाव केला. आणि असा उठाव नाही, त्या एकनाथराव शिंदे साहेबांनी अडीच वर्ष असं काम केलं की महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार दोनशे चोवीस जागा घेऊन या ठिकाणी पुन्हा निवडून आलं. आणि त्याचीच फलश्रुती म्हणून आज एकही लोणचं घालायला आमदार कोणत्या पार्टीचा या जिल्ह्यामध्ये शिल्लक राहिला नाही. पाच भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत, पाच शिवसेनेचे आमदार आहेत आणि एक अजितदादा गटाचे राष्ट्रवादीचे आमदार आहेत. हे कशाची फलश्रुती आहे? आम्ही काही शोपीस आमदार नाही आहे, शोपीस मंत्री नाही आहे. जसं मंगेश दादाने सांगितलं, आमचं दुकान कायम शनी शिंगणापूर सारखं उघडं आहे. कधी तुम्ही सकाळी या, आमचे दरवाजे आपल्याकरता कधी उघडे असतात. कोण माणूस कोणत्या पार्टीचा आलाय, कोण कोणत्या पंथाचा आहे, कोण कोणत्या जातीचा आहे, कोण कोणत्या धर्माचा आहे, याचा विचार आम्ही करत नाही. जो येतो त्याचं काम करण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. त्यामुळे आज यावेळेस लोक तर अशी हवा करायचे की मंगेश दादाचं खरं नाही, गुलाबराव पाटील तर गेलाय, आता हा काही वाचत नाही. अशा पद्धतीनं किशोरआप्पा तर पडल्यातच जमा होते. हो, किशोरआप्पा देसलेजी, किशोरआप्पा गेले, कोणीच निवडून येणार नाही असं चित्र निर्माण केलं गेलं होतं. पण आमच्या लाडक्या बहिणींनी असं काही अंडर करंट दिलं की चारी मुंड्या चीत करून या ठिकाणी महायुतीचा भगवा झेंडा या ठिकाणी फडकवण्याचा प्रयत्न केला. खरं म्हणायला गेलं तर तालुका प्रमुखांचं, शहर प्रमुखांचं आणि माझ्या सगळ्या शिवसैनिक बांधवांचं मी खूप खूप अभिनंदन करेल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.